करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजेंद्रजी, आपण खूप छान विचार मांडले. आता ज्यांनी सुरुवातीलाच्या काळामध्ये शिवसेना जगवली, वाचवली, ते आपले सिनियर ज्येष्ठ शिवसैनिक नंदकुमार गौड आपल्या समोर आपले विचार प्रकट करतील.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, तमाम शिवसैनिकांचं दावत आदरणीय शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन, व्यासपीठावर सर्व मान्यवरांना अभिवादन. आज आपण सर्वजण सुषमाताई अंधारे शिवसेनेच्या फायर ब्रँड उपनेत्या त्यांचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित आहात. तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो. आणि हजार चोवीस मिरज विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आणि तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचारार्थ या सभेस सुरुवात करण्यासाठी प्रथम तुम्हाला मी सर्वांना जय महाराष्ट्र करतो. गेल्या पंधरा गेल्या पंधरा वर्षामध्ये येथील आपण जे उमेदवार निवडून दिलेले आहेत ते एक सरकारमध्ये आहेत, पालकमंत्री आहेत, कामगार मंत्री आहेत. एक बाजूला महायुती, ज्या महायुतीचे नेते सर्व भ्रष्ट आहेत, फसवलेला आहे. जो महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये दंगल लावायचा प्रयत्न केलेला आहे, समाजा समाजामध्ये भांडणं लावलेली आहेत, असा या महायुतीचे नेते आहेत. दुसऱ्या बाजूला अत्यंत शिस्तप्रिय आणि समाजाचं उद्धार करण्यासाठी जे महाविकास आघाडीचे नेते आहेत, शरदचंद्र पवार साहेब आहेत, उद्धव साहेब उद्धव साहेब ठाकरे.